नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Solapur लातूर तिरुपती ही रेल्वे बंद झालेली आहे, त्या गाडीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. Solapur तिरुपती गाडी जी Solapur, कुर्डुवाडी, Barshi, Dharashiv, लातूर, लातूर रोड, उदगीर, बिदर, गुलबर्गी मार्गे तिरुपतीला जायची, ती गाडी सद्यस्थितीला रेल्वेनी बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही गाडी रेग्युलर चालू व्हावी आणि ती रेग्युलर नंबरने चालू व्हावी ही प्रवाशांची मागणी आहे. त्यामुळे Dharashiv जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, या दोन जिल्ह्यांना तिरुपतीला कनेक्ट करणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मध्य रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि जी बंद केलेली लातूर तिरुपती रेल्वे आहे ती रेग्युलरपणे चालू करावी. या गाडीमुळे मराठवाड्यातील जे मागासलेले जिल्हे, आपले Dharashiv असेल, लातूर असेल, या जिल्ह्यांची कनेक्टिव्हिटी यामुळे वाढणार आहे आणि दळणवळणाचं एक नवं साधन आपल्याला उपलब्ध होणार आहे. मध्य रेल्वेने याबद्दल जरूर विचार करण्याची गरज आहे. आपलं लातूर जिल्हा, Dharashiv जिल्हा हा मध्य रेल्वेच्या अंडरमध्ये येतो आणि या दोन जिल्ह्यांना आपण असं जर डावललं तर लातूरकरांनी पाहायचं कुणाकडे? दक्षिण मध्य रेल्वे फक्त दक्षिण मध्य रेल्वेच्या एरियामध्येच गाड्या चालू करते, ते आपल्या मध्य रेल्वेच्या एरियामध्ये गाड्या चालू करत नाही. त्यामुळे मध्य रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा. आपल्याला जर दक्षिण मध्य रेल्वेमध्ये जर त्यांच्या झोनमध्ये रेल्वे चालू करायची नसेल तर आपण लातूर, Dharashiv, Barshi, कुर्डुवाडी मार्गे मुंबई चेन्नई लाईनवर आपण ही गाडी चालू करू शकता. असाही पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहे. त्यामुळे लातूर, Dharashiv, Barshi, कुर्डुवाडी, Solapur मार्गे tirupati या मार्गाने पण आपण ही गाडी चालू करू शकतो. त्यामुळे खूप कमी वेळामध्ये आपल्याला तिरुपतीला जाणं शक्य होणार आहे. लातूर येथून कुर्डुवाडी जायला दोन ते अडीच तास लागतात आणि कुर्डुवाडी येथून तिरुपतीला एक बारा तासाचा अवधी लागतो. त्यामुळे खूप कमी वेळामध्ये हे tirupati ते लातूर अंतर लवकर कापता येणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि लातूर येथूनच गाडी सुरू करून लातूर, Dharashiv, Barshi, कुर्डुवाडी, Solapur मार्गे आपण tirupati ही गाडी चालू करू शकता. त्यामुळे लातूर, Dharashiv, Barshi, पंढरपूर, Solapur या सर्व शहरातील लोकांना या गाडीमुळे फायदा होणार आहे. पंढरपूर येथील लोक कुर्डुवाडीला येऊन या गाडीने तिरुपतीला जाऊ शकतील. त्यामुळे या सर्व ता तालुक्यातील या लोकांना खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि लातूर तिरुपती ही रेल्वे लवकरात लवकर चालू करावी, जेणेकरून तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जाण्यासाठी लातूरकरांना, धाराशिवकरांना एक हक्काची रेल्वे मिळेल. त्यामुळे मध्य रेल्वेने याबद्दल जरूर विचार करावा आणि जी प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेली Solapur लातूर तिरुपती रेल्वे होती ती पूर्ववत चालू करावी आणि ती रेग्युलर नंबरने चालू करावी. ती गाडी आठवड्यातील एक दिवस सोडा, दो दोन दिवस सोडा, पण रेग्युलरमध्ये ही गाडी आपण जरूर चालू ठेवावी.
रेग्युलर नंबर असला की ही गाडी टायमावर जाते, टायमावर येते. स्पेशल गाडी असली की या गाडीला चार तास पाच तास उशीर होतो. त्यामुळे आपण रेग्युलर नंबरने जर ही गाडी चालवली तर त्यामुळे मध्य रेल्वेचा यामुळे खूप फायदा होणार आहे. या गाडीला रिझर्वेशन भरभरून असतं, या गाडीला खूप मोठ्या प्रमाणात वेटिंग असतं, तर ही रे ही रेल्वे बंद करणं रेल्वेनी घेतलेला हा निर्णय खूप चुकीचा आहे. त्यामुळे रेल्वेनी ही गाडी परत चालू करावी आणि लातूर Dharashiv करांना त्यामुळे खूप मोठा फायदा होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.